नमस्कार, T V seven मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय झालेला आहे, त्याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. namo shetkari महासन्मान योजनेसाठी एकोणीसशे बत्तीस कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी. मुंबईला सव्वीस अकराहून मोठ्या हल्ल्याची धमकी, पोलीस अलर्ट मोडवर. श्रावणबाळ योजनेत दिव्यांगांसाठी एक हजार रुपयांची वाढ, मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला मोठा निर्णय. नाफेड आणि एन सी सी एफचा कांदा सप्टेंबरमध्ये येणार बाजारात. राज्यात दोन दिवस पावसाची शक्यता, कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला जात आहे. महाराष्ट्रात पावसामुळे दहा हेक्टर व दहा लाख हेक्टरवरील नुकसान, नांदेडला अतिवृष्टीग्रस्त जिल्हा म्हणून घोषित करण्याची मागणी. एकोणतीस जिल्ह्यामधील दहा लाख हेक्टरहून अधिक क्षेत्राचं मोठं नुकसान झालेलं आहे. नांदेडमध्ये अडीच लाख हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त. राजस्थानमधील खरीप पिकांना मुसळधार पावसाचा तडाखा, शेतकरी आर्थिक संकटात. गणरायाच्या निरोपावेळी पाऊस पुन्हा धुमाकूळ घालत आहे. राज्यातील आठ जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी. गेल्या महिन्याभरापासून पंजाबवर आसमानी संकटाचा सामना पंजाब करत आहे. अतिवृष्टीमुळे रावी, सतलज, व्यास नद्यांना रौद्रावतार, यामुळे अर्धे पंजाब पाण्यात बुडालेले आहे. तेराशे गावांना पुराने वेढा घातलेला असून वेगवेगळ्या घटनांमध्ये एकोणतीस जणांचा मृत्यू झाल्याची माहितीसुद्धा समोर येत आहे. दसरा दिवाळीपूर्वी जी एस टी कपात केल्यानं मध्यमवर्गीयांच्या वाहन स्वप्नांना भरारी. लहान वाहनांच्या किमतीत आता पंचेचाळीस हजार ते एक लाख रुपयांपर्यंत कमी होण्याची शक्यता. दगडूशेठ गणपतीचा वर्ल्ड रेकॉर्ड, वर्षभरात सर्वाधिक भाविकांनी दिली दगडूशेठ गणपतीला भेट. हैदराबाद गॅजेट स्वीकारण्याबाबत शासन निर्णय सरसकट कुणबी ओबीसी आरक्षणाचा नसून पुराव्यांसाठीचा आहे, त्याने ओबीसीवर कोणताही परिणाम होणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ओबीसी बांधवांना ग्वाही. कापूस आयातीवरील सीमाशुल्क हटवलं, अमेरिकेच्या टॅरिफ बॉम्बनंतर केंद्र सरकारचा मोठा निर्णय. पंजाबच्या पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी आठ हजार कोटींची निधी मंजूर करा, कृषीमंत्री गुरमीत सिंग यांची केंद्राकडे मागणी. नव्या जी एस टीची घटस्थापना, पाच आणि अठरा टक्क्यांनी द्विस्तरीय रचना. सातारा गॅजेटची जबाबदारी माझी, शिवेंद्र राजेंचा मनोज जरांगेंना शब्द. आंदोलन सुरू होताच मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया सुरू, आता नवीन जी आर काढून आंदोलकांवरील गुन्हे मागे घेणार असल्याची शासनाकडून स्पष्टोक्ती.
मराठा समाजानंतर आता ओबीसी समाजासाठी सुद्धा उपसमितीची स्थापना, राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला मोठा निर्णय. दहशतवाद विरोधात दुतोंडी भूमिका नको, पंतप्रधान मोदींचे पाकिस्तानला खडेबोल. पूंछ जिल्ह्यामध्ये दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न भारतीय लष्कराने पाडला हाणून, कारण आता पूंछ जिल्ह्यामध्ये दहशतवादाची मोठी मोहीम. हमीभावाने कापूस विक्रीकरता नोंदणी बंधनकारक, शेतकऱ्यांना आता करावी लागणार नोंदणी, त्यानंतर हमीभावाने विक्री शेतकरी करू शकतात. भारतातील पाण्यावर फक्त भारतीय शेतकऱ्यांचा अधिकार आहे, नरेंद्र मोदी यांचं मोठं विधान. अर्धा पंजाब पाण्यात, तेराशे गावांना पुराचा वेढा, तर हजारो लोक बेघर, एकोणतीस जणांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर येत आहे. कन्नड अभिनेत्री रान्या राव हिला डी आर आयने ठोठावला एकशे दोन कोटी रुपयांचा दंड. लाडकी बहीण योजनेचा आता चौदावा प्लस पंधरावा हप्ता सोबत येण्याची शक्यता, अधिकृत घोषणा लवकरच होणार. महिलांच्या खात्यात आता तीन हजार रुपये येण्याची शक्यता. हे पैसे लवकरच महिलांच्या खात्यात वर्ग केले जाणार असल्याने महिलांमध्ये आनंद. यंदा कापूस, सोयाबीन, तूर यांचे लागवड क्षेत्र घटले. शेतकऱ्यांची भात आणि मक्याला जास्त पसंती. येलदरीतून साडेबारा हजार क्युसेकने विसर्ग सुरू. T V seven मराठीमध्ये जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि दररोज तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्याचे आपण अपडेट दररोज देणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक.